खासदार सुजय vikhe यांच्या बॉडीगार्डनं एकाला मारहाण केल्याची धक्कादायक घटना अहमदनगरमध्ये घडली आहे. कोल्हार येथील रहिवासी शहादेव पालवे यांना खासदार सुजय vikhe यांचा बॉडीगार्ड गौरव गर्जे आणि साथीदारांना गज तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली असून या मारहाणीत जखमी झालेले शहादेव पालवे यांच्यावर अहमदनगरमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर याबाबत शहादेव पालवे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मी शहादेव भानुदास पालवे, कोल्हार. मी लंके साहेबाच्या यात्रेमध्ये गेलो होतो, जनसेवा यात्रेमध्ये. ती जनसेवा यात्रा संपल्याच्या नंतर मी मजली चिंचोलीला चाललो होतो. मला रस्त्यामध्ये गौरव सुधाकर गर्जे व रामेश्वर प्रकाश पालवे, ज्ञानेश्वर प्रकाश पालवे आणि अज्ञात दोन मुले रस्त्यात भेटले. ते मला असे बोलले की तू त्या याच्यामध्ये कशाला गेला होता? तुला 2-3 वेळा आम्ही सांगितलं होतं की तू त्या या लंके साहेबाच्या याच्यात जाऊ नको. आम्ही vikhe पाटलाचा मी बॉडीगार्ड आहे. तुला मारून जरी टाकलं तरी आमचे तू काहीच करू शकत नाही. तुला 2-3 वेळा समज जरी दिली तर तू ऐकाना म्हणल्यास नंतर तुला दुसऱ्या वेळेस आम्ही मारून टाकू. आणि मला त्यांनी याच्यावर पाठीवर मारहाण केली, गजाने व लाकडी दांडक्याने व दगडाने. आणि मी 3 दिवसापासून इथे ॲडमिट आहे. त्यांच्या दबावामुळं माझ्याकडं पोलीस तक्रार घ्यायला येईना.
Bureau report, news today 24, Ahmednagar.